नमस्कार, मी Vishal Dhane, secretary, Satara hill half marathon. SRF foundation, Satara runners फाउंडेशनतर्फे ही स्पर्धा आयोजित केली जाते. यंदाचं 2024चं हे 13वं पर्व आहे. छोट्याशा या साताऱ्यासारख्या ऐतिहासिक भूमीतून या आता 13व्या वर्षात आम्ही पदार्पण करताना सुरुवात जिथून झाली त्या मॅरेथॉनला 100-150 लोकांपासून सुरुवात झालेल्या या मॅरेथॉनला यंदा 8,000, जवळपास 8,000 रनर्स हे धावणार आहेत आणि इथला साताऱ्याचं नाव जगाच्या नकाशावर नेण्यात या मॅरेथॉनचा मोठा हिस्सा आहे. सलग 2 वर्ष गिनीज वर्ल्ड बुकमध्ये ह्या स्पर्धेचं नाव गेलेलं आहे. इथला निसर्ग आणि निसर्गसंपन्न घाट आणि या अशा वातावरणात धावकांना पळण्याची एक मजाच वेगळी असते. घाटातले धबधबे, घाटातले रस्ते आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रूटवरती असणारा सपोर्ट. साताऱ्याची जी जनता आहे, साताऱ्याची जी लोकं आहेत, ती रस्त्यावर येऊन धावकांना फार छान पद्धतीनं प्रोत्साहन देत असतात. ढोल, ताशे, टाळ्या वाजवणे, पाणी देणे, स्प्रे मारणे, एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज या व्हॉलेंटरीली केले जातात. म्हणजे इथे सर्वजण सातारकर एक मंगलमय सोहळा जसा साजरा करावा या पद्धतीनेच ही मॅरेथॉन साजरी होत असते. तर अशा सगळ्या धावपटूंना SRF फाउंडेशनतर्फे शुभेच्छा.
सर, आपण बाहेरचे आंतरराष्ट्रीय धावपटू आहेत, या स्पर्धेत भाग घेणार आहेत किंवा बाहेरच्या देशातून येणार आहेत, त्यांची कशी केअर केली जाणार आहे? काही व्यवस्था कशी आहे?
व्यवस्था काय?
इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुद्धा खेळाडू येतात. ते ही स्पर्धा धावण्यासाठी इच्छुक असतात. ते त्यांचं जे काही आहे, त्यांचं लिहिण्या, सॉरी, त्यांच्या राहण्या खाण्याची व्यवस्था त्यांची त्यांनी केलेली असते. फक्त धावण्याच्या मार्गावरती एलिट रनर म्हणून त्यांना पुढचं स्थान मिळतं आणि तिथून त्यांना पहिल्यांदी म्हणजे स्पर्धा सुरू करायला पहिला वाव दिला जातो. ए, बी आणि सी अशा तीन कॅटेगरीमध्ये आपण सेग्रिगेट करतो रनर्सला. पोलीस परेड ग्राउंडच्या बाहेर तशा पद्धतीनं सेग्रिगेशन केलेलं असतं आणि म्हणजे एलिट रनर्स असतात, एलिट जे धावक असतात ते सर्वप्रथम सोडले जातात आणि मग बाकी मॅरेथॉन ही रेस नसून ही स्पर्धा धावणे एन्जॉय करण्यासाठी आणि स्वतःच्या आपल्या शारीरिक क्षमतांचा अभ्यास करण्यासाठी मानक स्पर्धा म्हणून धरली जाते.
हिल मॅरेथॉनचा अर्थ काय तर?
Satara hill marathon. Hill marathon म्हणजे काय, तर मॅरेथॉन जी आहे ही आपल्या पोलीस परेड ग्राउंडपासून वरती, म्हणजे आपण समुद्र सपाटीपासून 648 मीटर वरती आहे आणि तिथून 1089 मीटरपर्यंत जवळपास 413 मीटरचं एलिव्हेशन घेऊन स्पर्धक धावत असतो आणि आपला जो काही धावण्याचा कस आहे तो थोडक्यात तो लावत असतो, म्हणून आपण याला सातारा हिल मॅरेथॉन असं म्हणतो.